विदर्भातील ४७ सिंचन प्रकल्पांना आज 18,399 कोटी रुपयांची सुधारित प्रशासकीय मान्यता देण्यात आली. या प्रकल्पांच्या माध्यमातून विदर्भातील एकूण २,23,474 हेक्टर क्षेत्र सिंचनाखाली येणार असल्याचं उपमुख्यमंत्री तथा जलसंपदा मंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सांगितलं.
आपला जो सिंचन विभाग आहे याच्या काही बैठका आम्ही घेतल्या आणि त्याच्यामध्ये विशेषतः विदर्भातल्या 47 प्रकल्पांना आज आम्ही सुधारित प्रशासकीय मान्यता दिलेली आहे. जवळपास 18,399 कोटी रुपयाचे प्रकल्प आहेत आणि यातनं 2,23,000 हेक्टर इतकी सिंचन क्षमता त्या ठिकाणी तयार होणार आहे.
सह्याद्री अतिथीगृह इथं विदर्भ पाटबंधारे विकास महामंडळाच्या नियामक मंडळाची बैठक उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या अध्यक्षतेखाली झाली.
आपला जो सिंचन विभाग आहे
या बैठकीत सुधारित प्रशासकीय मान्यता देण्यात आल्या.
याच्या काही बैठका आम्ही घेतल्या आणि त्याच्यामध्ये विशेषतः विदर्भातल्या 47 प्रकल्पांना आज आम्ही सुधारित प्रशासकीय मान्यता दिलेली आहे.
तसंच यावेळी कृष्णा पाटबंधारे विकास महामंडळ, तापी पाटबंधारे विकास महामंडळ, कोकण पाटबंधारे विकास महामंडळ, गोदावरी पाटबंधारे विकास महामंडळाच्या नियामक मंडळाची बैठक झाली.
जवळपास 18,399 कोटी रुपयाचे प्रकल्प आहेत आणि यातनं 2,23,000 हेक्टर इतकी सिंचन क्षमता त्या ठिकाणी तयार होणार आहे.
या बैठकीस वित्त विभागाचे अप्पर मुख्य सचिव डॉक्टर नितीन करीर, जलसंपदा विभागाचे अप्पर मुख्य सचिव दीपक कपूर, उपमुख्यमंत्री यांचे प्रधान सचिव डॉक्टर श्रीकर परदेशी यांच्यासह विभागाचे अधिकारी उपस्थित होते.
त्यामुळे मोठ्या प्रमाणात जे काही विदर्भाचे प्रकल्प आहेत हे आता मार्गी लागले आहेत, त्याला चालना मिळालेली आहे आणि त्यातनं सिंचनाची एक सोय निर्माण होणार आहे.
सिंचन प्रकल्पाचा दायित्व खर्च 100% किंवा 10 कोटीपेक्षा जास्त होत असेल तर त्या ठिकाणी नव्यानं निविदा काढण्याच्या सूचना देऊन उपमुख्यमंत्री फडणवीस म्हणाले की या निविदा प्रक्रियांसाठी उच्चस्तरीय समिती स्थापन करावी.
त्याचप्रमाणे मराठवाड्यातल्या देखील 6 प्रकल्पाची सुप्रभा आज आम्ही केलेली आहे.
त्या उच्चस्तरीय समितीनं नवीन निविदा मान्यता द्यावी.
जवळपास 487 कोटी रुपये
प्रकल्पाचा सर्वाधिक खर्च हा भूसंपादन प्रक्रियेवर होत आहे.
हे प्रकल्प आहेत, त्यामुळे ती प्रकल्प देखील आम्ही मार्गी लावले आहेत. आपला जो सिंचन विभाग आहे
भूसंपादनाची प्रक्रिया वेळेत पूर्ण करावी. न्यायप्रविष्ट प्रकरणांमध्ये रक्कम न्यायालयात भरावी.
याच्या काही बैठका आम्ही घेतल्या आणि त्याच्यामध्ये विशेषतः विदर्भातल्या 47 प्रकल्पांना आज आम्ही सुधारित प्रशासकीय मान्यता दिलेली आहे.
त्यानंतर उच्चस्तरीय समिती गठीत करून तडजोडीसाठी येणाऱ्या प्रकल्पग्रस्तांशी तडजोड करावी. भूसंपादनाच्या मोबदल्यात देण्यात येणाऱ्या रकमेवरील व्याजदर बँकेप्रमाणे देण्याचा प्रस्ताव तयार करून तो केंद्राच्या मान्यतेसाठी सादर करावा.
जवळपास 18,399 कोटी रुपयाचे प्रकल्प आहेत आणि यातनं 2,23,000 हेक्टर इतकी सिंचन क्षमता त्या ठिकाणी तयार होणार आहे.
महसूल विभागानं मुदतीत प्रस्ताव पाठवावेत. मुदतीत प्रस्ताव न पाठवणाऱ्या भूसंपादन अधिकाऱ्यांवर जबाबदारी निश्चित करावी, अशा सूचना उपमुख्यमंत्री फडणवीस यांनी दिल्या.
त्यामुळे मोठ्या प्रमाणात जे काही विदर्भाचे प्रकल्प आहेत हे आता मार्गी लागले आहेत, त्याला चालना मिळालेली आहे आणि त्यातनं सिंचनाची एक सोय निर्माण होणार आहे.
उपमुख्यमंत्री फडणवीस म्हणाले की 2 वर्षांच्या कालावधीत निधी खर्चाचे नियोजन करावे. सिंचन प्रकल्पाचा खर्च न झालेला निधी 2 वर्षांनंतर पुनर्वसनासाठी खर्च करावा.
त्याचप्रमाणे मराठवाड्यातल्या देखील 6 प्रकल्पाची सुप्रभा आज आम्ही केलेली आहे.
धरणाच्या भिंतीवर तसंच जलाशयाच्या भागात तरंगते सौर ऊर्जा प्रकल्प उभारण्याबाबत विचार व्हावा.
जवळपास 487 कोटी रुपये
यातून पाटबंधारे विभागाला महसूल मिळेल, असंही त्यांनी सांगितलं.
हे प्रकल्प आहेत, त्यामुळे ती प्रकल्प देखील आम्ही मार्गी लावले आहेत.
यावेळी जिंगाव मध्य प्रकल्पातील प्रकल्पग्रस्तांसाठी सुरू करण्यात आलेल्या बेसिक या ऑनलाईन प्रणालीचे व या प्रणालीच्या लोगोचे अनावरण करण्यात आले.
आपला जो सिंचन विभाग आहे याच्या काही बैठका आम्ही घेतल्या आणि त्याच्यामध्ये विशेषतः विदर्भातल्या 47 प्रकल्पांना.
या प्रणालीच्या माध्यमातून प्रकल्पग्रस्तांना त्यांचे दाखले ऑनलाईन मिळणार आहेत.